एका 22 वर्षीय तरुणाचं लग्न जमलं आणि ज्या तरुणीसोबत त्याचं लग्न जमलं होतं त्या तरुणीचं वय होतं 20 वर्ष. फक्त 2 वर्षांनी तिचा नवरा हा मोठा होता आणि दोघंही एकदम तरुण जवान होते. आता या दोघांचं लग्न त्यांच्या घरच्यांच्या मर्जीनं झालेलं होतं. लग्न अगदी थाटामाटात उत्साहात पार पडलं. बरेच नातेवाईक त्या ठिकाणी आले. घरामध्ये एकदम सजावटसुद्धा करण्यात आली होती. रीतिरिवाजाप्रमाणे त्या दोघांचं लग्न सुद्धा पार पडलं. एकदम आनंदीमय वातावरण त्या घरामध्ये होतं आणि ठरल्याप्रमाणे त्यांचं त्या ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सगळे काही रीतिरिवाज पार पडले आणि मग वेळ आली ती म्हणजे त्यांच्या सुहागरात्रीची. आता सुहागरात करण्यासाठी त्या दोघांनाही त्यांच्या रूममध्ये पाठवण्यात आलं. सगळी काही सजावट वगैरे केलेली होती आणि सगळं पूर्ण कुटुंब एकदम आनंदात होतं. आता रात्रसुद्धा आनंदात गेली, पण मात्र सकाळ झाली तेव्हा मात्र घरामध्ये जोरजोरात आरडा उठला, जोरजोरात ओरडू लागले, रडारडीचा आवाज आला आणि बघता बघता आजूबाजूच्या परिसरातले लोक त्या घराच्या दिशेनं जमा झाले. जे पाहुणे रावणे लग्न लावून वापस गेले होते ते पुन्हा एकदा त्या ठिकाणी आले आणि आता त्या ठिकाणी मोठी गर्दी जमलेली होती, कारण की सुहागरात केल्यानंतर त्या ठिकाणचा जो नवरा आहे आणि नवरी आहे त्या दोघांचाही मृत्यू झालेला होता आणि यामुळं संपूर्ण एक घटनेमुळं खळबळसुद्धा पसरली होती. नेमकं त्या नवरीबरोबर नवरदेवाबरोबर काय झालं होतं, काय आहे संपूर्ण प्रकरण, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशमधील बहराईचची. बहराईच परिसरामधल्या शहरामध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी राहणारा एक 22 वर्षीय तरुण आहे आणि त्या तरुणाचं एका तरुणीबरोबर लग्न घरच्यांनी जमवलं होतं आणि त्या तरुणीचं वयसुद्धा काही जास्त नव्हतं, तिचं वय फक्त 20च वर्ष होतं. आता 22 वर्षाचा नवरदेव, 20 वर्षाची नवरी, सगळं काही सहमतीनं झालं. घरच्यांनी परवानगी दिली, थाटामाटात लग्नाचं आयोजन करण्यात आलं. पाहुणे रावणे मित्रमंडळी सगळे बोलवण्यात आले. लग्न उत्साहात पार पाडलं, आनंदात वातावरण तयार झालं. त्या नवरीला आनंदात घरी नेण्यात आलं आणि घरी नेल्यानंतर संपूर्ण रीतिरिवाजाप्रमाणे सगळं काही पार पडलं. त्यांच्या सुहागरातची वेळ आली, तीसुद्धा आनंदात पार पडली. पण जेव्हा सकाळी उठून पाहतायत तर ते घराचा दरवाजा नवरदेव नवरी उघडतच नव्हते. बराच वेळ झाला तरी उघडत नव्हते आणि दार वाजून पाहतायत, दार ढकलून पाहतात तरीसुद्धा ते वाजत नव्हते, उघडत नव्हते. मग जेव्हा त्यांनी दार तोडून आतमध्ये प्रवेश केला तेव्हा ते दोघंजण एकदम नग्न अवस्थेमध्ये पडलेले दिसले आणि ते कुठल्याही पद्धतीनं हालचाल करत नव्हते. त्यांना उठून पाहण्याचा प्रयत्न केला पण त्यांचा श्वास हा थांबलेला होता. त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं, पण डॉक्टरांनी मृत घोषित केलं आणि त्यांनी सांगितलं की जे काही घडलं ते पोस्टमॉर्टममधून समोर येईल. बघता बघता बरेच तास निघून गेले आणि काही तासानंतर पोस्टमॉर्टमचा रिपोर्टसुद्धा आला आणि त्यामधून सत्य समजलं की या दोघांचाही जे मृत्यू झाला आहे तो अति पॉवरच्या ज्या गोळ्या आहेत त्याचं सेवन केल्यामुळं झालं आहे, कारण की दोघांनाही हृदयविकाराचा झटका आलेला होता आणि त्या दोघांनी शक्तिवर्धक गोळ्यांचं सेवन केलेलं असावं, म्हणूनच त्यांना अशा पद्धतीनं हृदयविकाराचा झटका हा आला होता. पण मात्र या ठिकाणी अशी सुद्धा शंका उपस्थित केली गेली की दोघांनाही एक सोबतच असा झटका कसा काय आला, दोघांनाही अटॅक कसा काय आला आणि त्यांचा जीव कसा काय गेला. पण मात्र त्याबद्दल सांगितलंय की अति पॉवरच्या गोळ्या सेवन केल्यामुळं त्याची तीव्रता वाढल्यामुळं या दोघांचा अशा पद्धतीनं मृत्यू झालेला असावा. पण मात्र त्याबद्दल संबंधित अजून चौकशी डॉक्टर पोलीस करत आहेत. पण मात्र जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, आपल्या परिसरामध्ये कशा पद्धतीनं अतिउत्साह करण्यासाठी ज्या नैसर्गिक भावना आहेत त्या जागृत न करता अतिउत्साह करण्यामध्ये अशा या गोष्टीमुळं लोकांना आपला जीवसुद्धा गमवावा लागत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि या सगळ्या अतिताईपणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.